माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्या गावात चारशे पाचशे पोरं आहेत ती ज्यांची लग्न होईना आहेत, का तर गावाला पाणी नाही, कोरडं गाव आहे, त्यासाठी तर त्या ठिकाणी पाणी देणं आवश्यक आहे. माझ्या मतदारसंघातील सीनामाढा उपसा सिंचन योजना जी सत्तावीस पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवला तिला मंजुरी मिळाली चोपन्न कोटी रुपयाची आणि पंच्याण्णव शहाण्णवला काम प्रत्यक्षात सुरुवात झाली. दोन हजार पाचला काही अंशी ही योजना सुरू झाली आणि मग त्यानंतर पहिली सुप्रमा तेवीस नऊ दोन हजार अकराला तीनशे कोटी रुपयाची होती. दुसरी सुप्रमा चार दहा दोन हजार सतराला सहाशे तेवीस कोटी रुपयाची होती आणि एकूण लागवडीखालील क्षेत्र चोवीस हजार पाचशे पन्नास हेक्टर होतं. त्यासाठी चार पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी त्यासाठी आपण रिझर्व केलं आहे. त्यातील आज सिंचनाखालील क्षेत्र सोळा हजार एकशे एक्कावन्न आहे आणि तूट जी आहे ती आठ हजार तीनशे नव्याण्णव आहे आणि आवर्षण तालुका आहे दुष्काळग्रस्त आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती तूट भरून काढणं. आणि मुख्य गोष्ट अशी आहे की याच्यासाठी नऊशे चोपन्न हेक्टर भूसंपादनाचा विषय त्या ठिकाणी होता. आत्तापर्यंत सातशे आठ हेक्टर भूसंपादन झालंय आणि दोनशे शेहेचाळीस हेक्टर भूसंपादन होणं अजून बाकी आहे. आणि मग आपल्या उत्तरात देखील दिलंय. आणि मग काही कामं बाकी आहेत जी मोडलीम, जाधववाडी, सोलनकरवाडी ही झाल्यानंतर अठराशे पस्तीस हेक्टर पण अजून पुन्हा त्या ठिकाणी ओलिताखाली येण्याची त्या ठिकाणी पोर प्रोसेस सुरू आहे. ही योजना त्या ठिकाणी दोन हजार पाचला सुरू झाली आणि आज दोन हजार पंचवीस आहे. ह्याच्यासाठी जे उपसा सिंचनसाठी मंत्री महोदय जे मोटर वापरल्यात त्याला वीस वर्षाची लाईफ दिली होती आणि ती लाईफ संपली आहे. ज्या मोटरांनी आपल्याला पाणी साडेचारशे ते पाचशे क्युसेक्स देणं अपेक्षित होतं ते आज तीनशे क्युसेक्स पाणी देत आहेत. त्याच्यामुळं आम्हाला आवर्षण क्षेत्रामध्ये पाणी पुरेसं मिळत नाही आणि सातत्यानं त्या मोटरांचा ट्रबल होतोय, बंद पडतात, घोटाळे होतात आणि त्याच्यामुळं खरं तर हे योजना त्या ठिकाणी खूप सुंदर आहे, परंतु शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचवताना खूप त्रास झाला गेल्या वर्षी आणि म्हणून ह्या मोटरा दुरुस्त कराव्या ह्यासाठी बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, परंतु आता त्या वीस वर्षाची लाईफ संपल्यामुळं नवीन मोटर सगळ्या आणि सहा किलोमीटरची रायझर लाईन, पूर्वी ती जमिनीच्या आतून आहे, आता ती वरून घेणे हा, कारण ह्या ज पाईपलाईन आता कुजून गेली आहे, बरंच करोजन झाले, बरेच वर्ष वीस वर्ष झाली आहेत मातीत आहे, त्यामुळं सातत्यानं लिकेज होत आहेत आणि घोटाळे होत आहेत आणि शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. तर ही सहा किलोमीटरची लाईन आणि हे ह्याच्यासाठी तिसरी सुप्रमा त्या ठिकाणी आपल्याकडे प्रस्तावित केली आहे. एकशे दहावी मीटिंग झाली आणि ती सुप्रमामध्ये काही त्रुटी काढल्यात. आणि मग ह्याचबरोबर आमची मुख्य मागणी अशी आहे की ह्या तिन्ही
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.